शुक्रवारी दुपारी दोन वाजता नंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाविकास आघाडी शासनाचा अर्थसंकल्प सभागृहात सादर केला. या अर्थसंकल्पात अमरावती जिल्ह्यात पोहरा येथे समूह शेळीवर्धन योजना प्रकल्प, अमरावतीत पन्नास खाटांचे ट्रॉमा केअर युनिट, टेलिमेडिसिन यंत्रणा, मोझरी शेणगाव येथे शैक्षणिक सुविधेसाठी तसेच आदिवासी आश्रम शाळांसाठी निधी, तसेच अनेक ठिकाणी महत्त्वाच्या पायाभूत सुविधांसाठी दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाहून अधिक तरतूद करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यासाठी आवश्यक सुविधा, आदिवासी आश्रमशाळा, विमानतळ, आरोग्य सेवा यासाठी अर्थसंकल्पात भरीव तरतूद करण्यासाठी पालकमंत्र्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडे तसेच विविध विभागांकडे पाठपुरावा केला. त्यानुसार दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाहून अधिक निधीची तरतूद करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यातील पोहरा येथे शेळी समूह योजनेत श्रेणीवर्धन व क्षमता वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेसाठी पन्नास कोटी रुपये निधी मिळणार आहे. अमरावती विमानतळ येथे रात्रीची उड्डाणसेवा सुरू करण्यासाठी नवीन टर्मिनलच्या इमारतीची उभारणी व धावपट्टीच्या विस्तारीकरणाच्या कामासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. जिल्ह्यातील आरोग्य सेवेचा दर्जा उंचाविण्यासाठी सातत्याने प्रयत्न होत आहेत. अमरावतीला पन्नास खाटांचे प्रथम दर्जाचे ट्रॉमा केअर युनिट उभारण्यात येणार आहे. पन्नास खाटांच्या रुग्णालयांना यांत्रिक धुलाई संयंत्रणे व तीस खाटांवरील रुग्णालयांना स्वच्छता संयंत्रे देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विभागासाठी मोबाईल कर्करोग निदान वाहनांची सुविधा देण्यात येणार आहे. जिल्हा रुग्णालयात टेलिमेडिसिन केंद्र स्थापण्यात येणार आहे. अमरावती जिल्ह्यात आदिवासी आश्रम शाळांसाठी मोठ्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यभूमी मोझरी, संत गाडगेबाबा यांची पुण्यभूमी शेणगाव येथे मनुष्यबळ विकासासाठी शैक्षणिक सुविधा सुधारणेसाठी प्रत्येकी एक कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. महिला व बाल विकास विभागासाठी दोन हजार चारशे बहात्तर कोटी रुपयाची भरीव तरतूद करण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी अमृत महोत्सवी महिला व बाल भवन उभारण्यात येणार आहे. ई शक्ती योजनेमधून एक लाख वीस हजार अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिकांसाठी मोबाईल सेवा देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे शासकीय वसतिगृहातील विद्यार्थिनींसाठी मोफत सॅनिटरी नॅपकिन डिस्पेन्सिंग मशीन बसविण्यात येणार आहे. महिला व बाल कल्याण विभागाच्या सर्व योजना एक जून पूर्वी लाभार्थ्यांच्या आधार क्रमांकाशी जोडण्यात येणार आहे. विधवा महिलांसाठी काम करणाऱ्या पंडिता रमाबाई यांच्या स्मृती शताब्दीनिमित्त पंडिता रमाबाई स्मृती शताब्दी महिला उद्योजक योजना जाहीर करण्यात आली. कोविडमुळे विधवा झालेल्या महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून भांडवलाच्या कर्जावरील व्याजाची शंभर टक्के परतफेड करण्यात येईल. जिल्हा वार्षिक योजनेतील एकूण निधीपैकी तीन टक्के निधी महिला व बाल विकास योजनेसाठी राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
सामाजिक न्याय, समानता, शिक्षण, आरोग्य, महिला बालकांना योग्य प्रतिनिधित्व देणारा अर्थसंकल्प आहे. उद्योग व्यवसायासाठी पोषक वातावरण देणारा तसेच शेतकऱ्यांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प आहे. आरोग्य सुविधांचे बळकटीकरण, पायाभूत सुविधांचा विकास, महिला व बाल विकास तसेच सामाजिक क्षेत्रासाठी भरीव तरतूद, रोजगार संधीचा विकास साधणारा हा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.